मी ओवी गाईन, माझी मैना गावाकडे राहिली, कारण साहित्यातलं हे एक अनमोल असं गीत आहे. अण्णाभाऊ साठ्यांनी लिहिलेलं आणि अमर शेखांच्या खड्या आवाजात, ते बुलंद आवाजात आपण ऐकलेलं, पण बाबाने अनेक वर्ष ते गायलंय. ओवी गातो मी बहिणाबाईंची, कारण मराठी बोली आमची. माय म्हणता म्हणता, बघा कशी नाती कशी बहिणाबाईंनी गुंफलेली आहेत. माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे माय. आज मदर मॉम, पण त्या मायमध्ये जो ओलावा आहे आणि जो आहे की नाही, माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे, अन ताता म्हणता म्हणता कशी मागे मागे पडे, ताता ताता. काका म्हणता म्हणता, काका म्हणता म्हणता, काका म्हणता म्हणता केवळ अंतर पडे, अन आत्या अन आत्या म्हणता म्हणता दातामधी जीभ अडे, आत्या आत्या आत्या. जीजी म्हणता म्हणता, जीजी म्हणता म्हणता, जीजी जीजी म्हणता म्हणता झाला जिभेले निवारा. म्हणून बघा, जीजी जीजी म्हणता म्हणता झाला जिभेले निवारा. आणि सासू बाय बाय सासू, अन सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. सासू सासू सासू. अशी गंमत आमच्या मराठी भाषेत आहे आणि बहिणाबाईंना लिहिली आहे. ऐकूया. माझ्या जीवाची भती या कायली, ऐकूया. माझी मैना माझी मैना हो, माझी मैना हो, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते या गायली. माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होते या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या गायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
ओ माझी मैना गावाकडे,
याच्या जीवाची होते या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
वतीव बांधा रंग भाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. अन हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी सतेज कांती, घडीव पुतळी सोन्याची अन नवनवतीची काडी दोन्याची आणि रेखीव भवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची अन काठी आंधळ्याची, अन तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खा. मैना रत्नाची खान, अन माझा जीव की प्राण,
माझा जीव की प्राण,
नसे सुखाला वान,
सुखाला वाण.
हिच्या गुणाची छकड म्या गायली, हिच्या गुणाची छकड म्या गायली, माझ्या जीवाची भती या गायली. माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होते या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
ओ माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होते या कायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते या कायली.
या मुंबईत बेकाराची त्यात भरती झाली माझी एकाची, मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची जगणाराची मरणाराची शेंडीची जाडीची हरसांच्या गाडीची नायलॉनच्या तलम साडीची पुस्तकाच्या जोडीची माडीवर माडी हिरव्या माडीची आणि पैदास इथं भलती खाऊ चोराची शिरजोराची हरामखोराची. अखेर ही मुंबई झाली परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जय, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग,
तिथं बांधून
आला मैदानी रंग,
मैदानी रंग आला मैदानी रंग.
धार रक्ताची मर्दान व्हायली, धार रक्ताची मर्दान व्हायली, माझ्या जीवाची भलती कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली.
माझी मैना गावाकडे राहिली,
याच्या जीवाची होते अकायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली.
म्हणे अण्णा भाऊ, म्हणे अण्णा भाऊ, म्हणे अण्णा भाऊ साठे घरा बुडाली रयतेची, मीतुपणाची, जुलमीची, जबरीची, तस्कराची, निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, आणि 14 चौकड्याचं राज्य रावणाचं लंका जळाली त्याची. तीच गत झाली आज कलियुगा माझी मोरारजी देसायाची, सखा पाटलाच्या नाखेर ही मुंबई झाली. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची आणि फाउंटनच्या चढाईची, झालं फाउंटेनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग,
तिथं बांधून
आला मैदानी रंग,
आला मैदानी रंग, आला मैदानी रंग.
गोळी डमडमची छातीवर सायली, गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती आकाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या
याच्या जीवाची होते अकायली.
ओ माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची हो माझी मैना गावाकडे
होते अकायली. गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होते अकायली.
माझ्या जीवाची भती कायली.